कथित हनी ट्रॅप प्रकरणामध्ये सरकारचे सत्तर ते पंच्याहत्तर अधिकारी अडकलेले असताना, काही वरिष्ठ आजी माजी मंत्री अडकलेले असताना ह्या प्रकरणातनं जनतेचं लक्ष विचलित व्हावं, कारण विधानभवनामध्ये गेल्या दोन दिवसापासून महाविकास आघाडीचे नेते मंडळी, विरोधी पक्ष एकंदरीतच हनी ट्रॅप प्रकरणावर सरकारला प्रश्न विचारत असताना जाणून बुजून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी आमदार पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला केला, राडा केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या देशमुख यांना मारहाण केली आणि एकंदरीतच हनी ट्रॅप प्रकरणाची गांभीर्य जनतेसमोर येऊ नये, आपली आपलं सरकार एक्सपोज होऊ नये ह्या हेतूने हा राडा करण्यात आला असा माझा स्पष्ट आरोप आहे. कालच्या राड्याचं जे काय होईल ते कायदेशीर होईल, परंतु हनी ट्रॅप प्रकरणामध्ये नेमकं कोण अडकलेलं आहे, ह्याची पार्श्वभूमी काय आहे, सूत्रधार कोण आहे, या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारने देणे अपेक्षित आहे.